सर्वप्रथम महाराष्ट्रातील स सर्वांना नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वात मोठा खंडोबा पालखी सोहळा माळेगाव यात्रेत दोन हजार पंचवीस भव्य उत्साहात सुरू. ऐका S M S news लाईव्हच्या चॅनलच्या वतीने विशेष बातम्या आणि संपूर्ण माहिती सर्वात अगोदर. पत्रकार manohar yarpurwad, स्थान माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगाव येथे दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेले श्री खंडोबा महाराजाचे खंडोबा देवाची भव्य MalegaonYatra दोन हजार पंचवीसला भक्तिभावाने आणि उत्साहाने उत्साहाच्या वातावरणात सुरुवात झालेली आहे. ही पवित्र यात्रा अठरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली असून लाखो भाविकांच्या उपस्थितीची अपेक्षा आहे. जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमान याही वर्षी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेतील कार्यक्रमाची रूपरेषा: अठरा डिसेंबर रोजी श्री खंडेरायाची पालखी सोहळा होईल. जयघोषाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने पालखी मिरवणूक काढण्यात येईल. एकोणीस डिसेंबर रोजी पारंपरिक पशुधन प्रदर्शन होईल. वीस डिसेंबर रोजी कुस्तीचे भव्य दंगल कार्यक्रम होईल. एकवीस डिसेंबर लावणी महोत्सवाचा कार्यक्रम होईल. बावीस डिसेंबर कला महोत्सवाचा कार्यक्रम असेल. तेवीस डिसेंबर शंकरपट बैलगाडी शर्यत असेल. चोवीस डिसेंबर यात्रेचा समारोप. ग्रामपंचायत माळेगाव आणि आयोजक मंडळाने सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की अधिकाधिक संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक यात्रेची शोभा वाढवावी. आयोजक मंडळ: सरपंच सौ कमलबाई धुळगंडे, पंचायत सम सदस्य सौ शारदाबाई धुळगंडे, ग्रामपंचायत सदस्य पारोजी वाघमारे, गोपाल पाटील, लक्ष्मीबाई राठोड, कांताबाई जोंधळे, मंजुळा वाघमारे, उपसरपंच श्री बालाजी नान्ने, ग्रामपंचायत अधिकारी श्री देवकांबळे तसेच समस्त ग्रामस्थ माळेगाव. विशेष म्हणजे यात्रा दरम्यान भगवान खंडोबा महाराजाची पालखी मंदिरातून निघताना लाखो भाविकांच्या सहभागास भव्य मिरवणूक दिसणार असून ड्रोनच्या माध्यमातून दहा मिनिट दहा मिनिटासाठी S M S news live चॅनलवर थेट प्रक्षेपण पाहायला मिळणार आहे, प्रक्षेपण केले जाणार आहे. यात्रेत सुरक्षेसाठी जिल्हाधिकारी यांच्यासह S P, D Y S P आणि हजारो पोलीस कर्मचारी तैनात असणार आहेत. दररोज खास कार्यक्रम थेट पाहण्यासाठी S M S news लाईव्हला चॅनलला जोडलेले राहा किंवा सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.